मंद्रूप जिल्हा परिषद शाळेचे माजी मुख्याध्यापक शिवाजी जाधव यांच्यासह 7 जणांविरुद्ध आर्थिक फसवणूक प्रकरणी गुन्हा दाखल. आर्थिक फसवणूक प्रकरणी अखेर मंद्रूप जिल्हा परिषद शाळेचे माजी मुख्याध्यापक शिवाजी जाधव गुरुजी यांच्यासह 7 जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. योगेश पवार, वय 41, राहणार अभिषेक नगर, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मंद्रूप जिल्हा परिषद शाळेचे माजी मुख्याध्यापक शिवाजी नामदेव जाधव, त्यांची पत्नी सुनीता, मुलगा सचिन, मुलगी पूजा, सुजाता सचिन चव्हाण, सीमा वीरधवल शाह, अर्चना प्रवीण देशपांडे, सर्वजण राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 316(2), 318(3), 318(4) तसेच महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999च्या कलम 3 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी पवार यांची आरोपी जाधव गुरुजींबरोबर झेडपीच्या शिक्षण विभागात ओळख झाली होती. 12 सप्टेंबर 2022 रोजी जाधव गुरुजींनी संत सेवालाल निधी लिमिटेडमध्ये रक्कम गुंतवल्यास जास्तीचा परतावा देण्याचे आमिष दाखवले. अशा प्रकारे जास्तीचा परतावा देण्याचे आमिष दाखवून फिर्यादी पवार यांच्याकडून 50,000ची एफडी घेतली. त्यानंतर मुदत संपल्यावर एफडी व त्यावरील 11,000 रुपये व्याज असे 61,000 रुपये न देता त्यांची फसवणूक केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक लकडे हे करीत आहेत. जाधव गुरुजींनी संत सेवालाल लिमिटेडच्या माध्यमातून मंद्रुप व परिसरातील अनेक लोकांकडून जास्तीच्या परताव्याचे आमिष दाखवून पैसे घेतले आहेत. ही रक्कम कोट्यवधीच्या घरात जात आहे. याबाबत संबंधित ठेवीदाराने जाधव गुरुजी यांच्या विरोधात मंद्रुप पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिले आहे. परंतु तक्रार अर्जावरील चौकशीवेळी जाधव गुरुजींनी पैसे परत देण्याचे आश्वासन दिले, पण मुदतीनंतरही कोणालाही पैसे दिले नाहीत. त्यामुळे हा घोटाळा कोट्यावधींच्या घरात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.